ये चंदू नाना, ये भो ये.
अरे नंद्या, कशी तब्येत आहे तुझी? काय घाबरतो एवढा?
अरे हो, थोडस ताप आला, आमच्या म्हाताऱ्यानं दिलं मला ऍडमिट करून इकडे. माझ्या तेवढा जीव घाबरतो या हॉस्पिटलमध्ये, काय सांगू.
अरे घाबरायचं काय त्याच्यामध्ये? ऍडमिट झालं आता, आता काय चिंता करू नको. आता एक दोन महिने मस्त ऍडमिट राहा.
नाही रे बाबा, थोडा ताप आला होता, पण म्हाताऱ्याने ऍडमिट करायला पाठवून दिलं. आता काय डॉक्टर अजून आले नाही, येतील बहुतेक. मला ते चांगलं वाटतं, सोडून देतील.
नंद्या, अजून तू घरी जायचं नाही, अजून दोन महिने ऍडमिट राहायचं.
नाही रे बाबा, मला काहीच झालेलं नाहीये. मला काय आता थोडंसं ताप होता, त्यामुळे ऍडमिट करून दिले. आज डॉक्टर आले का मला सोडून देतील.
अरे खेड्यातला येडा, तुला कळतं का मी काय सांगतोय? मला इंग्लिश पण बोलता येत नाही. पन्नास हजार पगार आहे, मी मुंबईमध्ये राहतो.
हो रे बाबा, माहिती आहे मला, तुझ्या पन्नास हजार पगार आहे, तुझं इंग्लिशमध्ये बोलता येतं, सगळं माहिती आहे मला.
तसं नाही नंद्या, मी जर मुंबईला ऍडमिट झालो तर दोन महिने शिवाय मी बाहेर येत नाही.
का रे भाऊ असं?
कारण मला इंग्लिश मध्ये पण बोलता येतं, त्यामुळे मी डायरेक्ट दोन महिने तरी हॉस्पिटल मधून बाहेर निघत नाही.
अरे पण आजारी असेल तर ठीक आहे, पण गरज नसताना कशाला थांबायचं?
तसं नाही नंद्या, तुला समजत नाही रे. जर मी आजारी पडलो तर सगळे डॉक्टर जातात, चंदू नाना आजारी आहे, चंदू नाना आजारी आहे, आमच्या हॉस्पिटलमध्ये या, आमच्या हॉस्पिटलमध्ये या, असं सांगतात. पण मी एकदा का आजारी पडलो, हॉस्पिटलमध्ये गेलो, दोन महिने मी निघत नाही. कारण की मला इंग्लिश बोलावं लागतं, मला बरं वाटायला पाहिजे, पुन्हा पुन्हा कोणी येईल हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे एकदाच दोन महिने ऍडमिट होऊन जातो.
काय थापा मारतो यार हा.
डॉक्टर आले नाही का अजून?
नाही ना, त्यांचीच वाट बघतोय, आले का सोडतील मला.
थांब जरा, मी भेटतो डॉक्टरला. मी असं इंग्लिशमध्ये फाड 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 बोलेल, त्यांना एक महिना समजेल कोणतरी हुशार माणूस आलेला आहे असं.
नको रे हो, खूप चांगले आहेत ते डॉक्टर, मराठी पण समजते त्यांना, मराठीत बोल म्हणजे मला पण कळेल.
तसं नाही नंद्या, तुला कळत कसं नाही? मी जर इंग्लिशमध्ये बोललो तर तो एकदम घाबरून जाईल.
अरे बाबा, तो कशाला घाबरेल?
अरे तुला माहिती नाही हे डॉक्टर कसे असतात, नाडून घेतात आपल्याला, जास्त बिल काढतील. पण तो समजेल नाही भो, याचा जे हुशार मित्र आहे याचा, मग तो एकदम घाबरून जाईल आणि मस्त इलाज करेल.
नको रे बाबा, जास्त काही बोलू नको, इंग्लिशमध्ये काही बोलू नको, मराठीत विचार. आणि मला कधी सोडा, लवकर सोडायला लाव.
अरे तू चिंता करू नको, मला गावात माहित पडलं की नंद्या आजारी आहे, मी लगेच इथे आलो, तालुक्यात आलो आणि तुला बघायला आलो.
अहो चांगलं केलं येऊन गेला, मी पण घाबरत होतो.
तू चिंता करू नको, त्या डॉक्टरला येऊ दे, मग बघ तू माझा रुबाब कसा कसा थर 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 करेल मला तो.
हे आपल्या गावातले सगळे लोक यांच्याकडे येतात, चांगले डॉक्टर आहेत, काय ते कशाला थर थर करतील, हुशार डॉक्टर आहेत ते.
अरे तसं नाही नंद्या, तुला कळत नाही, ते बिल जास्ती काढतात, पण मी ज्यावेळेस इंग्लिश मध्ये बोलू त्यावेळेस एकदम कमी बिल काढेल तुझं.
नाही रे बाबा, ते अतिशय चांगले डॉक्टर आहेत. कधी कधी पैसे राहत ना तरी गावातल्या लोकांचा ते इलाज करतात.
सारे तुम्ही खेड्यातले येडे, तुम्हाला काही ऐकलं नाही, तुम्हाला लोक नाडतात आणि मी सांगतोय तर अजून मला शिकवतायत तुम्ही. थांब, मला फोन येतोय.
रिंग तर काय ऐकू येत नाहीये.
अरे येडा, तो फोन फक्त मला ऐकू येतो, तो माझ्या फॉरेनचा फोन आहे, अमेरिकेमधून आणलाय मी. दोन लाख रुपयाचा तो फोन आहे, कारण की मला इंग्लिश मध्ये पण बोलता येतं.
बोल भाऊ बोल.
हेलो हेलो, मैं चंदू नाना बोल रहा हूँ, चंदू नाना बोल रहा हूँ, मुंबई वाला चंदू नाना, मुझे इंग्लिश भी बोलना आता है, मैं चंदू नाना बोल रहा हूँ. Hello hello, this is my get out pharmaceutical, this is my get out pharmaceutical.
काय बोलतोय यार तू?
अरे तू गप्प बस ना, मी फोनवर बोलतो, इंग्लिश मध्ये बोलतोय, तू गुच्छ बस.
बोल भाऊ बोल, काय बोलायचे ते बोल, पटकन बोल, डॉक्टरचा वेळ झालाय.
Thank you thank you thank you. ज्यादा पेमेंट मांगता है, एक लाख पेमेंट मांगता है, नहीं तो मैं छोड़ देंगा, नौकरी छोड़ देंगा, एक लाख पेमेंट मांगता है. मुझको गाड़ी भेजो, गाड़ी पे आएगा, मैं गाड़ी पे आएगा, गाड़ी भेजो. बघ रे, कसं इंग्लिश मध्ये बोललो ना.
कोणाचा फोन होता?
अरे कंपनीच्या मालकाचा फोन होता. मी त्याला सांगितलं माझा मित्र आजारी, तुम्हाला फोनच का केला? तो म्हणे साहेब म्हणे नाही हो चंदू नाना म्हणे तुम्ही या म्हणे लवकर कंपनीमध्ये, अर्जंट काम आहे तुमचं म्हणे. मी सांगितलं गाडी पाठव आणि एक लाख पगार कर. असा घाबरून गेला म्हणे, आपल्याला बोलतो की आपलं मी त्याला असा आपल्याकडे झोप नाही लागणार आज, मला फोनच कसा केला, माझा मित्र आजारी आणि तू फोनच कसा केला म्हटलं.
हे बोलतो तू इंग्लिशमध्ये?
मी दाबत होतो त्याला, मला फोनच का केला म्हटलं.
डॉक्टर साहेब येत आहेत वाटतं.
येऊ दे बघ डॉक्टर नेहमी कसं इंग्लिश फाड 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 बोलतो.
बरोबर विचारून घेतात ना, मला कधी सोडणार आहे ते सांग.
अरे तू घरी जायची चिंता करू नको, तू पैसे आणलेत का आता?
हा भाऊ, पाच हजार रुपये आणलेले आहेत, म्हाताऱ्याने दिले पाच हजार. काय लागतं काय नाही असं.
हा तू पाच हजार माझ्याकडे देऊन दे, कारण की मी बिल द्यायला जाईल ना त्यावेळेस बरोबर कमी करेल.
काय नाही बिल होणार, हजार एकच रुपये बिल येईल हो, कारण एकच दिवस राहिलोय.
अरे तुला माहित नाही इकडचे डॉक्टर कसे असतात, तू फक्त पैसे माझ्याकडे देऊन देजो.
बरं भाऊ, ते डॉक्टर साहेब आले बघ.
हॅलो नंदू, कसं वाटतंय बाळा? बरं वाटतंय ना आता?
हो डॉक्टर साहेब, ताप पण नाही आहे आज.
बरं, मी चेक करतो जरा तिथे येऊन.
गुड मॉर्निंग डॉक्टर साहेब, good morning, good morning, good morning.
Good morning.
साहेब मी नंदाचा मित्र आहे चंदू राणा, मी बॉम्बेला राहतो, माझ्या पन्नास हजार पगार आहे आणि मला इंग्लिश पण बोलता येतं. मुंबईमध्ये माझा भलता वाटे, माझ्या पन्नास हजार पगार आहे.
अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. अरे नंदू, तापही तुला खूप कमी आहे, रिपोर्टही चांगले आलेत. आज तुझी मी सुट्टी करणार, संध्याकाळी तुला सोडतो. हा, फक्त वेळेवर गोळ्या घे.
हा डॉक्टर साहेब, मी तुम्हाला सांगू का, अजून या नंदाला आठ दिवस तरी तुम्ही सोडू नका, आठ दिवस याच्यावरती इलाज करा, याला टणटणीत करा आणि मग याला घरी पाठवा.
नाही नाही, तशी काही गरज नाही. त्यांची तब्येत आता खूप चांगली आहे, त्यांना संध्याकाळी सोडू शकतो.
अहो डॉक्टर साहेब, मी चंदू ना, मी मुंबईला राहतो, मला पन्नास हजार पगार आहे आणि मी मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये पण काम केलेलं आहे. याला आधी कमीत कमी आठ दिवस दवाखान्यात राहावं लागेल, मी सांगतो तुम्हाला.
हे काय, तुम्ही डॉक्टर आहात का?
नाही नाही डॉक्टर नाही, पण तो डॉक्टर माझे दोस्तर आहेत.
असेल असेल, परंतु त्यांना काही गरज नाही, त्यांना आज घरी सोडणार आहे मी.
पण डॉक्टर साहेब, याला मला वाटतं कॅन्सर झाला असेल किंवा टीबी झाला असेल किंवा काहीतरी डायबिटीस झाला असेल असं मला वाटतं. त्याच्या डोळ्यात मी सांगतो.
काय बोलताय काय? कॅन्सर झाला का त्यांना? काय बोलता, तुम्हाला कळतं का?
तशी नाही हो डॉक्टर साहेब, मला वाटलं की त्याला कॅन्सर तर नाही झालाय, चेक करून घ्या असं.
असं काहीतरी बोलू नका. त्यांना काही झालेलं नाही, सगळे रिपोर्ट मी पाहिलेले आहेत. कॅन्सर वगैरे असं काही शब्द काढू नका. तुमचा मित्र आहे ना तो?
हा मित्र आहे, पण त्याला आठ दिवस सोडायचं नाही तुम्ही असं वाटतं मला.
बरं नंदू, तू जाऊ शकतो, तू एकदम ओके आहेस. स- आज संध्याकाळी तू चालला तर डिस्चार्ज देतो, सांगतो मी. Okay, take care.
Nandya बघ रे, मी कसा बोललो त्याच्याशी, मी खाड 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 एक मध्ये थरा थरा होऊन गेला होता तो.
काय थरथर झाला होता रे तो? आणि तू काय सांगत होता मला कॅन्सर आहे असं?
अरे तसं नाही नंद्या, मी त्या डॉक्टरचं मत घेत होतो, याला किती कळालंय किती नाही, पण त्याने बघून घेतलं की हा मुंबईचा माणूस चंदू नाना एकदम डेंजर आहे. त्याने गुपचूप सांगितलं ताप आहे. मी त्याचे मत घेत होतो की नेमकं काय म्हणतो हा, पण तो समजून गेला आणि मला घाबरून त्याने सांगितलं की सोडतो.
तू सांगत होता त्याला सोडू नका याला असं म्हणून.
अरे बांगा खेड्याच्या येडा, तुला अक्कल कमी आहे. तसं उलट सांगावं लागतं, जर उलट सांगितलं नाही तर त्यांनी तुला आठ दिवस सोडलं नसतं. पण मी त्याला उलट सांगितलं, मग तो घाबरला, कोणतरी याचा मित्र हा हुशार माणूस आहे, आणि मग त्याने काय केलं, तुला सोडून दिलं. जर मी असं बोललो नसतं इंग्लिश मध्ये अशी खाड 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 खाड, तर त्याने तुला सोडलं नसतं. चल आता आपण घरी जायची तयारी करू. तर पैसे देऊन दे मला पाच हजार रुपये, त्याचं काय बिल असेल मी ते देऊन देईल.
बरं बाबा बरं, हे घे पाच हजार आणि औषधी घेऊन मला हिशोब दे बरं का घरी, पैसे नाहीत माझ्याकडे, कमी आहेत.
अरे तू चिंता करू नको रे.
कुठे चालला तू आता?
आता तू संध्याकाळची एसटी नाहीये, मी बाहेर त्याचे पैसे देऊन देईल आणि आपण मग रात्री भेटू.
अरे तुझ्या गाडीवर मला पण घेऊन चाल ना.
अरे खेड्याच्या येडा, मला आता आमदार साहेबांचा फोन आलाय, त्यांना भेटायला जायचंय. तू आता चिंता करू नको, तुझ्या डायरेक्ट जा, एसटी पकडणे घरी जा, मी येतो रात्री.
मला वाटतं माझे पाच हजार पूर्ण करून देईल हा, काही मला परत देणार नाही.